तर मुलांनो, चला करू अभ्यास. पहिलीचा इंग्रजी विषयाचा आपला छत्तीसावा दिवस आहे. आज आपण शिकणार आहोत फन विथ साऊंड श S H, fun with sound S H. तर हा एस एच जॉनी फॉनिक्समधला एक साऊंड आहे, तो आपण शिकणार आहोत. श श श. चला पटकन फोर लाईनची वही घ्यायची, पेन्सिल, पट्टी, इरेझर घेऊन घरचा अभ्यास करायला बसायचा आहे. तर मुलांनो, आता हे शब्दाचं आपण वाचन करणार आहोत. एस एचचा आवाज काय? श ई शी श ई शी. पुढचा आपला शब्द आहे एस एच श डबल ई ई आणि पीचा आवाज प, श ई प शी प. श आयचा आवाज ई आणि पीचा आवाज प, श ई प शी प. तर पुढे बघा, एस एचचा आवाज काय? श, ईचा आवाज ए आणि डबल एलचा आवाज ल, श ए ल शेल. डब्ल्यू डब्ल्यूचा आवाज काय? व, आयचा आवाज ई आणि एस एचचा आवाज श, व ई श विश. एफचा आवाज एफ फ, आयचा आवाज ई आणि एस एचचा आवाज श, फ ई श फिश. पुढे बघा, डी डीचा आवाज काय? ड, आयचा आवाज ई आणि एस एचचा आवाज श, ड ई श डिश. पीचा आवाज प, यूचा आवाज अ आणि एस एचचा आवाज श, प उ श पुश. आता इथं बघा, यूचा आवाज अ असतो नेहमी, पण इथं काय आलेला आहे? यूचा आवाज यूच आलेला आहे. यूचा आवाज इथं काय आलेला आहे? U. A E I O U हे इंग्रजीमधले स्वर आहेत. आता ह्या पाच स्वरांचे जे आवाज आहेत ते काही काही शब्दामध्ये बदलत असतात, ते फिक्स नसतात, फक्त काय थोडासा त्याच्यामध्ये बदल होत असतो. आता यूचा आपण आवाज काय करत असतो नेहमी? अ, पण इथं यूचा आवाज काय आलेला आहे? यूच आलेला आहे. प यू श पुश. डब्ल्यू डब्ल्यूचा आवाज काय? व. इथं एचा आवाज अ आलेला आहे. एचा आवाज काय आहे? अ. आणि एस एचचा आवाज श, व अ श वॉश.
तर बीचा आवाज ब, आरचा आवाज र आणि यूचा आवाज अ, ब्र. आणि एसचा एस एचचा आवाज श, ब र अ श, ब्रश. आता एस एचचा आवाज काय? श. आता I R, I आरचा आवाज इथं काय आलेला आहे? अर, अर. आणि टीचा आवाज ट, श र ट, शर्ट. आता एस एच, एस एचचा आवाज काय आलेला आहे इथं? श. ओचा आवाज ऑ, आरचा आवाज र आणि टीचा आवाज ट, श ऑ र ट, शॉर्ट. पुढे बघा एस एच, एस एचचा आवाज काय? श. ओचा आवाज ऑ आणि पीचा आवाज प, श ऑ प, शॉप. पुढे बघा एस एच, एस एचचा आवाज काय? श. डबल ओचा आवाज उ आणि टीचा आवाज ट, शूट. एस एच, एस एचचा आवाज काय? श. ओचा आवाज ऑ आणि टीचा आवाज ट, श ऑ ट, शॉर्ट. तर मुलांनो आपलं आहे हे श आणि श हे आहे ई, शी, श ई, शी. तुम्ही सुद्धा माझ्यासोबत वाचत लिहायचं आहे, माझ्यासोबत वाचत लिहा. चला बर, श ई, शी. आता इथं ईचा आवाज नेहमी ए होत असतो, पण इथं ईचा आवाज काय येत आहे? ई. ई हे स्वर आहे. एस एच ई शी, श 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 ई शी. पुढचा आपला शब्द आहे बघा श श ई प, शीप. श ई प, शीप. श ई प, शीप.
श ई प शीप. श ई प शीप. श ई प शीप. श ई प शीप. श ई प शीप. श ई प शीप. श ई प शीप. श ई प शीप. श ई प शीप. श ई प शीप. श ई प शीप. श ई प शीप. श ई प शीप. आता हे पण शीप आहे आणि हे पण शीप आहे. हे डबल ई जे आहे ते लॉंग ई, म्हणजे आपण जे दुसऱ्या वेळेला पहिली वेलांटीचा जसा मोठा ई बाबा म्हणतो की तसं हे लॉंग ई आहे आणि हे शॉर्ट ई. शिप, शिप म्हणजे शेळी. S H double E P ship means शेळी आणि S H I P ship म्हणजे जहाज. पण दोन्हीचा आवाज काय आहे? शिप आहे. पुढचा आपला शब्द आहे बघा श, एस एच श ए ल शेल. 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 श ए ल श ए ल शेल. ए ए ए ब ब ब ब ब ब सी क क क हो हो क क क एक्स क्स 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 तर मुलांनो, दोन अक्षर आणि एकच आवाज. मग आता हे कधी स्वर असतात आणि कधी व्यंजन सुद्धा असतात. इंग्रजीमध्ये पाच स्वर आहेत. अल्फाबेटमध्ये ए, ई, I, O, U हे पाच स्वर आहेत. तर ओ यू हे काय आहे? दोन्ही स्वरच आहेत. ओ आणि यू हे स्वरच आहे. आता याचा आवाज कसा येतो? ओ यूचा आवाज कसा येतो? औ, औ, औ. पुढचा आहे ओ आर. मुलांनो, आता आपल्याला माहिती की अक्षरांचं नाव वेगळं असतं आणि आवाज वेगळा असतो. तर आपल्याला ह्या सगळ्या अक्षरांचे आवाज शिकायचे आहेत. आपल्याला जॉली फॉनिक्स शिकायचे आहेत. जॉली फॉनिक्समध्ये बेचाळीस साऊंड आहेत. किती साऊंड आहेत? बेचाळीस. तर सगळे आपल्याला शिकायचे आहेत. तर पटकन काय करायचं, तुमच्या हातामध्ये वही, पेन, पेन्सिल जे काही आहे ते आधी बाजूला ठेवा, लांब ठेवा आणि माझ्यासोबत कृती करत आता आपल्याला हे जॉली फॉनिक्स म्हणायचं आहे. ठीक आहे. एक एक अक्षराची आपण कृती करत म्हणणार आहोत. कृती केलं की काय होतं, आपल्याला लवकर लक्षात राहतं बाळांनो. आता हे आहे डब्ल्यू, व व व व व व. हे आहे टी, ट ट ट ट ट ट. हे आहे एन, न न न न. नाकातून नचा आवाज काढायचा आपल्याला. हे आहे ए, ए ए ए ए ए ए. हे आहे जे, ज ज ज ज ज ज ज ज ज. हे आहे डी, ड ड ड ड ड ड. हे आहे आर, र र र र र र र र. झेड, झ झ झ O, अ अ अ अ. F, G G ग ग ग ग ग ग. क्यू, क्व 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 क्व. पी, प प प प प प. एस, स S M, M M M. V, उ उ उ, उ. You, a, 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 a. H, ह, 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 ह. वाय, य, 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 य. I, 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 I. E, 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 E. E, A, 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 A. तर मुलांना जॉनी फॉनिक्समध्ये दोन अक्षर आहेत पण आवाज एकच असतो, त्याला डायग्राफ म्हणतात. तर आता दोन अक्षर आहेत, त्यांचा आवाज कसा आहे? एकच आहे. ओ यू, औ, औ, औ. तुम्ही सुद्धा असं करायचंय, औ, औ. O R, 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 R. पुन्हा आहे टी एच. टी एच चे दोन आवाज आहेत, थ, द, थ, the. O I, ओय, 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 ओय. श, S H, S H, श. इंग, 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 इंग. E, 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 E. O double O, U, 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 U. च, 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 च. सी के, क, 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 क. I E, I E, I, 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 I. O A, O, O A, O, O, O. Q, Q U, क्व, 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 क्व. A I, I.
A A I A A I A A I A. E R R R R. U E U U U. A R R R R. तर अशा प्रकारे आपण जॉली फोनिक्सचे बेचाळीस साऊंड शिकलेलो आहोत. तर पुढचा आपला शब्द आहे श, एस एच श. ईचा आवाज ए आणि एलचा आवाज ल आणि एफचा आवाज फ, शेल्फ. श ए ल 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 फ, शेल्फ. पुढील आपला शब्द आहे एस एच चा आवाज काय? श. ए चा आवाज आ, आर चा आवाज र आणि के चा आवाज क, शार्क. श आ र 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 क, शार्क.
तर मुलांना, आता आपल्याला कॅपिटल लेटर आणि स्मॉल लेटरच्या काय करायच्या आहेत? जोड्या लावायच्या आहेत. कॅपिटल लेटर कुठं आहे आणि स्मॉल लेटर कुठे आहे? आता हे आहे कॅपिटल लेटर झेड आणि हे small letter Z, capital Z आणि स्मॉल झेड. आता ह्यांची आपण लावली अशी जोडी. कॅपिटल झेड आणि हे आहे small Z. Capital D, small D, capital D आणि हे स्मॉल डी ची मी लावली जोडी. F, I W E H F, F सापडलं मला. हे आहे I, I I I I ची लावली मी जोडी. आता हे अक्षर आहे आपलं O, I W D Z E H F O, O. हे आहे अक्षर W, I W W W ची लावली जोडी. E E E I W D Z E. आता हे अक्षर आहे आपलं एच. एच कुठे आहे? I W D Z E H, H H ची मी जोडी लावलेली आहे. आता हे अक्षर आहे आपलं यू. यू कुठे आहे रे इथं? हे बघा इथं N M S J T V U, U U ची लावली मी इथं जोडी. आता हे अक्षर कोणतं आहे आपलं? J, N M S J, J J ची लावली मी इथं जोडी. आता हे आपलं अक्षर आहे S, S N M S. आता हे आपलं अक्षर आहे N, N N N, V, N M S J T V, V ला व्ही लावली जोडी. U J S N V M, M M ची लावली जोडी. टी, टी मध्ये N M S J T, T T ची लावली जोडी. आणि पुढे आहे वाय, वायचं N M S J T V U Y, Y Y. आता पुन्हा अक्षर आहे आपलं एल, एल एल ची आपल्याला जोडी लावायची. हे आहे कॅपिटल लेटर एल. आता ए पी बी एल. हे अक्षर आहे B, B A P B. आता हे अक्षर आहे R, A P B L G R, R R ची लावली जोडी. आता पुढे आपलं अक्षर आहे G, A P B L G, G G ची लावली जोडी. आता पुढे अक्षर आहे P, A P P P. पुढचं आपलं अक्षर आहे K, A P B L G R Q K, K K. पुन्हा अक्षर आहे ए, ए ए ची लावली जोडी. आणि पुढचं आपलं अक्षर आहे क्यू, क्यू, क्यू क्यू ची लावली जोडी. तर अशा आपण प्रकारे जोड्या लावलेल्या आहेत. कॅपिटल लेटर स्मॉल लेटर खूप आवश्यक आहे हे वेगवेगळं, कारण की बरेच ग्रामरचे नियम हे कॅपिटल लेटर आणि स्मॉल लेटरवर अवलंबून असतात. पुढे आपला शब्द आहे बघा श.
ए शेड. श ए ड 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 शेड. पुढे शब्द लिहा. श अ प शॉप. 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 ब यू श बुश. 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 पुढे बघा आता डब्ल्यूचा आवाज काय? व अ श वॉश. आता इथं बघा एचा आवाज अ आलेला आहे. एचा आवाज काय आलेला आहे? अ. व अ श वॉश.
व आ श वॉश. व आ श वॉश. व आ श वॉश. व आ श वॉश. व आ श वॉश. व आ श वॉश. व आ श वॉश.